नमस्कार, मी डॉक्टर अर्चना अरुण थोरात, इस्लामपूर. नुकतंच मनोबला नावाचं ॲडव्होकेट प्रीती प्रकाश पटवा यांच्या जीवन संघर्षाची कहाणी सांगणारं पुस्तक वाचनात आलं. सचिन कानिटकर यांनी त्यांच्या ओघवत्या आणि प्रवाही भाषेमध्ये हे पुस्तक लिहिलेलं आहे. खरं तर प्रीती आणि मी आम्ही दोघी वक्तृत्व स्पर्धेच्या स्पर्धक मैत्रिणी. स्पर्धेच्या निमित्ताने भेटत राहिलो आणि आमच्यामध्ये मैत्रीचे बंध निर्माण झाले, जे आज तागायतही टिकून आहेत. एल एल बीला ॲडमिशन घेतल्यानंतर प्रीतीला मस्क्युलर डिस्ट्रॉफी नावाच्या आजाराने ग्रासलं. त्या आजाराच्या माध्यमातून तिचे अवयव निकामी होत गेले. या सगळ्या संघर्ष प्रवासामध्ये तिचे आई वडील कैलासवासी प्रकाश पटवा आणि काकू यांनी खूप मोलाची साथ दिली. ॲडव्होकेट आनंद पटवा हा खरं तर प्रीतीचा धाकटा भाऊ, पण मोठ्या भावाप्रमाणे प्रीतीची आनंदनी काळजी घेतलेली दिसून येते. प्रीतीच्या आयुष्यात वहिनी म्हणून आलेल्या सीमानेही प्रीतीला मैत्रिणीप्रमाणे जपलेलं आहे. आनंदच्या दोन्ही लेकी म्हणजेच खुशी आणि परी या दोघी प्रीतीचं जग आहेत. प्रीतीनं केलेला संघर्ष, प्रीतीने मिळवलेल्या विविध पदव्या आणि प्रीतीने शिक्षक म्हणून, प्राध्यापक म्हणून विद्यार्थ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणं या सगळ्याच्या पाठीमागे तिचं कुटुंब आणि तिच्या समवेत असणारी माणसं खऱ्या अर्थाने उभी होती. आणि ह्या सगळा प्रवास वाचल्यानंतर आपणही त्यातील काही घटनांचे साक्षीदार आहोत याची जाणीव मला या पुस्तकाने करून दिली. हे पुस्तक वाचल्यानंतर साध्या साध्या गोष्टींसाठी कुरकुरणाऱ्या माणसांना आपण का कुरकुरत आहोत असा प्रश्न पडेल. निराश झालेल्या व्यक्तीला आपलं निराश होणं किती फोलपणाचं आहे याची जाणीव निश्चितपणानं होईल. आणि म्हणूनच प्रीतीचं हे संघर्षमयी आयुष्य जे आहे ते सर्व जगाला प्रेरणादायी ठरलेलं आहे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, असं सांगणारीच प्रीतीची ही संघर्ष कहाणी ती तुम्ही नक्की वाचली पाहिजे आणि आपल्याबरोबरच इतर दहा जणांपर्यंत ती पोहोचवली सुद्धा पाहिजे. त्यामुळे लवकरात लवकर मनोबला नावाचं हे पुस्तक जे सचिन कानिटकर यांनी लिहिलेलं आहे ते पुस्तक नक्की वाचा आणि आपला अभिप्राय प्रीती आणि कानिटकर सर या दोघांपर्यंत पाठवा. नमस्कार.